लाडकी बहीण योजनेच्या या महिलांना हप्ता मिळणार नाही. म्हणजे कोणत्या महिला आहेत त्या महिलांना हप्ता मिळणार नाही, अपात्रता महिला कोणत्या आहेत या व्हिडिओत आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि नोव्हेंबरचा हप्ता दहा तारखेला येणार आहे हे आपण डेट आपल्या लाडकी बहीण वेबसाईटवरती दाखवले आहे. तर ही बातमी खरी आहे का, पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे प्रदीप आणि आपण पाहता शेतकरी हप्ता या चॅनलवर. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या मार्फत बघूयात. कोणत्या महिला आहेत त्या महिलांनी के वाय सी केली तरीही त्यांना हप्ता मिळणार नाही आणि ज्या महिलांना के वाय सी करूनही हप्ता मिळाला असेल पण इथून पुढे हप्ता मिळणार नाही. अपात्रता महिला कोणत्या आहेत म्हणजे ज्या कौटुंबिक एकत्रित वार्षिक उत्पादन असेल अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्या महिलांना हप्ता मिळणार नाही. ज्या महिला असतील कुटुंबातील सदस्य आयतकारदाता आहेत त्या महिलांनाही पैसे मिळणार नाहीत. आता ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी असतील म्हणून सरकारी विभाग असेल, उपक्रम असेल, मंडळ असेल, महाराष्ट्र भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक कार्यरत आहेत आणि किंवा सेवानिवृत्त निवृत्ती वेतन घेत आहेत, अद्यापित अडीच लाखापेक्षा जास्त उत्पादन बाह्य यंत्रणा द्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयं कामगार आणि कंत्राटदार पात्रता ठरतील, अपात्रता ठरतील. तर त्यामध्ये बघितलं आहे सादर जे लाभार्थी आहेत महिलांचे शासनाचे इतर विभागामधून मार्फत राबविण्यात जाणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजनामार्फत आपल्याला पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त वेतन घेत असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. आता ज्या महिला आहेत ज्यांच्या कौटुंबिक सदस्यामध्ये सदस्य विद्यमान असेल, माजी म्हणजे खासदार असेल, आमदार असेल, याही महिलांना हप्ता मिळणार नाही. ज्या महिलांनी कौटुंबिक सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील त्याही महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर सोडून ज्या कुटुंबातील सदस्य नावात नोंदणीकृत असेल, ज्यांच्या नावावर ट्रॅक्टर चारचाकी गाडी असेल त्यांना कुठल्याही महिलांना हप्ता मिळणार नाही. मग प्रश्न पडला असेल की ज्या पात्रता महिला कोणत्या आहेत, त्यामध्ये बघितलं आहे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटी किंवा निराधार महिला अशाच कौटुंबातील एक विवाहित महिला कमीत कमी वय एकवीस वर्ष पूर्ण, जास्तीत जास्त पासष्ट पूर्ण पर्यंत. लाभार्थी स्वतःचा आधार कार्ड असायला पाहिजे, बँक पासबुक असायला पाहिजे. लाभार्थी जे असतील ते कौटुंबिक वार्षिक उत्पादन आपल्याला लाखापेक्षा जास्त नसावेत. तर या महिला पात्रता ठरणार आहे. तर आता आपण बघितलं आहे की लाडकी बहीण योजना डॉट इन या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत. आपण पूर्ण माहिती बघणार आहोत की आपण नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर त्या नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपल्याकडे शेड्यूल यामध्ये आपण बघितलं आहे, सतरावा हप्ता जो इन्स्टॉलेशन आहे त्यामध्ये डेट आपल्याला दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या नोव्हेंबरचा हप्ता अपेक्षित तारखेला आपल्याला येण्याची शक्यता आहे. तर तुम्ही बघितलं असेल सोळावा हप्ता आहे तो चार नोव्हेंबरला आलेला आहे. मागचा पंधरावा हप्ता आहे तो दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आलेला आहे आणि जो चौदावा हप्ता आहे तो अकरा सप्टेंबरला आलेला आहे. म्हणजे आता एकच गोष्ट आहे की आता आपल्याला हा दहा डिसेंबरला हप्ता आपल्याला खात्यावरती वितरित होऊ शकतो.
ही अपडेट आपल्याला पूर्णपणे समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हा जर चेक करायचा असेल तर आय बटनवरती लिंक दिली आहे, तेथे तुम्ही जाऊन क्लिक करू शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.